आज आपण एक सुंदर आणि सोपी अशी blouse design पाहणार आहोत. मी इथे ब्लाऊजवर शोल्डर, मुंडाखोली आणि गळ्यावर मार्क करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण डिझाईन बनवायला सुरुवात करू. स्लीव्ज कट करून माझ्याकडे साडीचा फक्त एवढा काठ शिल्लक आहे, त्यापासून आपण बघूया काय डिझाईन तयार होते. तर मी गोल गळा बनवणार आहे, तसं यावर मी मार्किंग करून घेतलेले आहे. आता आपण हा गळा कट करून घेऊया. आता आपण मेन कापडावर अस्तरचा भाग व्यवस्थित ठेवून घेऊ. अशा प्रकारे आपण मेन कापडावर अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे. मे-, मेन कापड हे अशा प्रकारे सरळ बाजू त्याची वर असावी आणि त्यावर हे अस्तरचा भाग असा ठेवून द्यायचा. आपण गळ्याला अशा प्रकारे सर्व बाजूने शिलाई टाकायची आहे. त्याआधी आपल्याला सर्व ठिकाणी पिना लावून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पिना लावून घेतल्या तर मेन कापडावरून अस्तरचा भाग सरकत नाही आणि शिलाई ही व्यवस्थित येते. आता आपण गळ्याला शिलाई टाकून घेऊ. अशा प्रकारे मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आता आपण हा एक्स्ट्राचा कापड कट करून घेऊया. आता आपण ह्या पिना काढून घेऊ आणि इथे अवतीभोवती छोटे छोटे कट्स करून घेऊ. अशा प्रकारे सर्व बाजूने कट्स लावल्यावर आपल्याला हा कापड असा पलटून यावर दाब शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवायचं, दाब शिलाई देताना अस्तरच्या भागाकडूनच दाब शिलाई द्यायची आहे. अशा प्रकारे दाब शिलाई दिल्यामुळे आपल्याला गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. दाब शिलाई दिल्यानंतर हा कपडा आपल्याला असा पलटून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या गळ्याची फिनिशिंग छान येते आणि blouse दिसायलाही छान दिसते. आणि त्यावर आपल्याला आता वरून अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता गळ्याची किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आता आपण ह्या बाजूने शोल्डर, मुंडाखोली आणि साईडने शिलाई टाकून घेऊया. आता हा एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेऊयात. अशा प्रकारे कॅनव्हास पेपरवर आपण गळ्याची डिझाईन मार्क करून घेऊया. कॅनव्हास पेपरला असा डबल फोल्ड करून घ्यायचा.
वरच्या बाजूने दीड इंचावर मार्क करायचे आणि त्याची उंची ही तीन इंच घ्यायची. अशा प्रकारे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण हे कट करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपला आकार हा असा तयार झालेला आहे. आता आपण हा आकार ह्या काठावर ठेवून असं चॉकने मार्क करून घेऊ. यावर आपण असं सर्व बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे छोटे कट्स देऊन ही बाजू अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला पॅच तयार झालेला आहे. आता आपण हा ब्लाउजवर जोडून घेऊ. इथे पॅच लावून घ्यायच्या आधी आपल्याला खालच्या बाजूने एक पट्टी लावून घ्यायची आहे. आता आपण हा पॅच इथे जोडून घ्यायचा आहे. हा पॅच जोडून झाल्यानंतर आपल्याला यावर लेसने सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. अशा प्रकारे मी ही लेस लावून घेतलेली आहे आणि सेंटरला हे छोटं बटन अटॅच केलं आहे. आता आपण ही दोरी त्याला लावून घेऊया. ही दोरी मी रेडीमेड घेतलेली आहे. शक्यतो मी ब्लाऊजच्या कापडापासून बनवते, पण blouse पीस कमी असल्यामुळे मी रेडीमेड दोरीचा वापर केलेला आहे. ते लावण्यासाठी आपण इथून शोल्डरपासून इथं खाली तीन इंचावर मार्क करून ही दोरी इथे अटॅच करून घेऊया. अशा प्रकारे आपली blouse design तयार झालेली आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही घरी करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवा तुम्हाला आवडली की नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोर असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे माझे जे न पुढचे नवीन व्हिडिओ येतील त्याचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.